नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, ही गोष्ट ऐकायला जितकी सोपी वाटते तितकीच विचार करण्यासारखी आणि समजून घेण्यासारखी आहे की इतके सामान्य, स्वस्त आणि सर्वत्र दिसणारे शेंगदाणे आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी आणि संपूर्ण जीवनासाठी किती आश्चर्यकारकपणे फायदेशीर ठरू शकतात. ही काही सामान्य गोष्ट नाही, तर निसर्गाची एक अशी देणगी आहे जी आपले शरीरातून मजबूत बनवते आणि आपल्याला अनेक आजारांपासून वाचवण्याची शक्ती देते. शेंगदाणे ही एक अशी वस्तू आहे जी आपल्याला आपल्या आसपास जवळजवळ सर्वत्र सहजपणे दिसून येते. तुम्ही एखाद्या लहान गावातील बाजारात जा किंवा मोठ्या शहराच्या रस्त्यावरून चालताना एखाद्या गाडीवर किंवा लहान दुकानदाराकडे पहा, तिथे शेंगदाणे नक्कीच मिळतील. हे इतके सहज उपलब्ध आणि स्वस्त आहेत की प्रत्येक व्यक्ती, मग ती गरीब असो वा श्रीमंत, कोणताही संकोच न बाळगता ते खरेदी करते आणि मोठ्या आवडीने खाते. विशेषतः जेव्हा हिवाळ्याचा ऋतू येतो आणि थंड वारे हळूहळू शरीराला स्पर्श करू लागतात, तेव्हा बहुतेक लोकांना शेंगदाणे खूप आवडतात. शेकोटीजवळ किंवा उन्हात बसून शेंगदाणे खाणे ही जणू हिवाळ्याच्या दिवसांतील एक अविस्मरणीय आठवण बनते. याचे कारण असे आहे की शेंगदाणे शरीराला आतून गरम ठेवतात आणि थंडीमुळे येणारा अशक्तपणा, आळस आणि थकवा दूर करतात. आयुर्वेदातही शेंगदाण्यांना एक अत्यंत पौष्टिक आणि ऊर्जा देणारा आहार मानले गेले आहे. त्यामध्ये असलेले पोषक घटक शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात आणि आपल्याला दैनंदिन थकव्यापासून वाचवतात. म्हणूनच लोक त्याला प्रेमाने गरिबांचे बदाम म्हणतात, कारण त्यात बदामामध्ये असलेले जवळपास सर्वच गुणधर्म आढळतात, पण त्याची किंमत खूप कमी असल्यामुळे प्रत्येकजण त्याचा आपल्या आहारात समावेश करू शकतो. शेंगदाण्यांमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स यांसारखे अनेक आवश्यक घटक भरपूर प्रमाणात असतात. हे केवळ शरीर मजबूत बनवत नाहीत, तर मन आणि हृदय या दोन्हींच्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर मानले जातात. याची सर्वात मोठी खासियत ही आहे की ते चविष्ट असण्यासोबतच आरोग्यदायीही असतात आणि प्रत्येक वर्गातील व्यक्ती सहजपणे त्याचा आपल्या आहारात समावेश करू शकते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की जर आपण दररोज थोडे शेंगदाणे खाल्ले तर ते आपल्या शरीराला किती प्रकारे फायदा पोहोचवू शकतात? बरेच लोक शेंगदाणे खातात, पण त्यांना हे माहीतच नसते की ते त्यांच्या शरीरात कोणत्या चांगल्या प्रक्रिया सुरू करतात आणि कोणते आजार दूर ठेवतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत की शेंगदाण्यांचे कोणते गुणधर्म आपल्या शरीरासाठी सर्वात जास्त फायदेशीर आहेत, आयुर्वेद आणि आधुनिक मेडिकल सायन्स याबद्दल काय सांगतात आणि ते खाण्याची योग्य पद्धत कोणती असावी जेणेकरून त्याचा शरीरावर पूर्णपणे परिणाम दिसून येईल आणि कोणतेही नुकसान होणार नाही.
विशेषतः ज्या लोकांना डायबिटीज म्हणजेच मधुमेह आहे त्यांच्यासाठी शेंगदाणे खूप उपयुक्त आणि प्रभावी ठरू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये आपण शेंगदाणे कसे, केव्हा आणि किती प्रमाणात खावेत जेणेकरून त्याचा फायदा जास्त मिळेल आणि शरीराला कोणतीही हानी होणार नाही हे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आता वेळ न घालवता या व्हिडिओची सुरुवात करूया आणि सर्वात आधी शेंगदाण्यांचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि खास गुणधर्म जाणून घेऊया जो त्यांना इतर गोष्टींपेक्षा वेगळा बनवतो, आणि तो म्हणजे शेंगदाण्यांमध्ये कोलेस्ट्रॉल अजिबात आढळत नाही. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की शेंगदाणे खाल्ल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढते, पण ही गोष्ट पूर्णपणे खोटी आहे. सत्य हे आहे की शेंगदाण्यांमध्ये खराब कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल अजिबात नसते, उलट ते चांगले कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल वाढवण्याचे काम करतात. त्यामुळे जे लोक हृदयविकार, रक्तदाब किंवा कोलेस्ट्रॉलसारख्या समस्यांनी त्रस्त आहेत त्यांच्यासाठी शेंगदाणे एका नैसर्गिक औषधाप्रमाणे काम करू शकतात. हे हृदयाच्या स्नायूंना बळकटी देतात, हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवतात आणि हार्ट अटॅकसारख्या गंभीर समस्यांपासून वाचवण्यास मदत करतात. आता मधुमेहाबद्दल बोलायचे झाल्यास शेंगदाण्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स केवळ चौदा असतो. याचा अर्थ असा की ते खाल्ल्यानंतर शरीरातील ग्लुकोज हळूहळू वाढते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी शुगर लेव्हल अचानक वाढत नाही. याच कारणामुळे मधुमेहाचे रुग्ण कोणत्याही भीतीशिवाय ते खाऊ शकतात. शेंगदाणे केवळ रक्तातील साखरच नियंत्रित करत नाहीत, तर दीर्घकाळ ऊर्जा देखील प्रदान करतात, ज्यामुळे व्यक्ती दिवसभर उत्साही राहते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या शरीराची ताकद वाढवायची असेल आणि नेहमी सक्रिय राहायचे असेल तर शेंगदाणे तुमच्यासाठी एक स्वस्त आणि प्रभावी नैसर्गिक एनर्जी बूस्टर ठरू शकतात. आता यामध्ये असलेल्या प्रथिनांबद्दल बोलायचे झाल्यास शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये सुमारे सव्वीस ग्रॅम प्रथिने आढळतात, जी खूप मोठी मात्रा आहे. याची तुलना जर शंभर मिली दुधाशी केली तर शेंगदाण्यांमध्ये जवळपास आठ पट जास्त प्रथिने असतात आणि जर अंड्याशी तुलना केली तर ते सुमारे दुप्पट प्रथिने प्रदान करतात. प्रथिने शरीराचे स्नायू, हाडे आणि पेशी मजबूत करण्यात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. ते शरीरातील स्टॅमिना वाढवतात, थकवा कमी करतात आणि व्यक्तीला दिवसभर ऊर्जावान ठेवतात. याशिवाय शेंगदाण्यांमध्ये कॅल्शियमचे प्रमाणही खूप संतुलित आणि चांगले आढळते, जे आपली हाडे आणि दात मजबूत ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक घटकांपैकी एक आहे. कॅल्शियमला शरीराचे मूलभूत खनिज म्हटले जाऊ शकते, कारण त्याशिवाय ना हाडे मजबूत राहू शकतात ना दात निरोगी राहू शकतात. जर शरीरात हळूहळू कॅल्शियमची कमतरता होऊ लागली तर हाडे कमकुवत होऊ लागतात, त्यात वेदना आणि सूज जाणवू लागते, दात लवकर किडतात किंवा पडू लागतात आणि इतकेच नाही तर आपल्या मज्जासंस्थेवर देखील त्याचा वाईट परिणाम दिसू लागतो. अनेकदा असे दिसून आले आहे की ज्या लोकांच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता असते त्यांच्या हृदयाचे ठोके देखील अनियमित होतात.
परंतु जर एखादी व्यक्ती नियमितपणे दररोज थोड्या प्रमाणात शेंगदाण्यांचे सेवन करत असेल तर तिला पुरेसे कॅल्शियम मिळत राहते. यामुळे तिची हाडे मजबूत राहतात, दातांचे आरोग्य टिकून राहते आणि स्नायूंची ताकदही दीर्घकाळ टिकून राहते. म्हणून असे म्हणता येईल की शेंगदाणे एका स्वस्त आणि नैसर्गिक कॅल्शियम सप्लिमेंटप्रमाणे काम करतात. शेंगदाण्यांमध्ये आयर्न म्हणजेच लोह तत्व देखील चांगल्या प्रमाणात आढळते. हे आपल्या शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आणि रक्ताची गुणवत्ता सुधारण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावते. यामुळेच ज्या लोकांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते किंवा जे ॲनिमियासारख्या आजाराने ग्रस्त आहेत त्यांच्यासाठी शेंगदाणे एक खूप चांगला आणि प्रभावी नैसर्गिक उपाय मानला जातो. जेव्हा शरीरात हिमोग्लोबिन पुरेशा प्रमाणात असते तेव्हा ऑक्सिजनचा प्रवाह संपूर्ण शरीरात योग्य प्रकारे होतो, ज्यामुळे व्यक्ती अधिक सक्रिय, ऊर्जावान आणि चपळ वाटते. याच कारणामुळे शेंगदाण्यांना अनेकदा ऊर्जा देणारे आणि ताकद वाढवणारे अन्न म्हटले जाते. याशिवाय शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन बी थ्री म्हणजेच नायसिन देखील चांगल्या प्रमाणात असते, जे आपल्या त्वचेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. जर तुमची त्वचा खूप कोरडी राहत असेल, त्यावर खाज किंवा जळजळ जाणवत असेल किंवा लालसरपणा दिसत असेल तर शेंगदाण्यांचे नियमित सेवन हळूहळू या सर्व समस्यांपासून आराम देऊ शकते. व्हिटॅमिन बी थ्री त्वचेला आतून पोषण देऊन तिला मुलायम आणि निरोगी ठेवते. केवळ त्वचाच नाही तर ते मेंदूची कार्यक्षमता देखील सुधारते. हे मानसिक ताण, चिंता आणि डिप्रेशनसारख्या समस्या कमी करण्यास मदत करते. जर एखाद्याला वारंवार डोकेदुखीचा त्रास होत असेल, झोप पूर्ण होत नसेल किंवा पोटात गडबड आणि अपचनासारखी समस्या असेल तरीही शेंगदाणे खाणे त्याच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. शेंगदाण्यांमध्ये आणखी एक अत्यंत महत्त्वाचे पोषक तत्व असते, ज्याला फोलिक ॲसिड किंवा व्हिटॅमिन बी नाईन म्हटले जाते. हे व्हिटॅमिन शरीरात नवीन लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी आवश्यक असते. जेव्हा शरीरात फोलिक ॲसिडची कमतरता होते तेव्हा रक्ताचे प्रमाण कमी होऊ लागते, ज्यामुळे थकवा, चक्कर येणे, धाप लागणे, लक्ष केंद्रित न होणे आणि विसरण्यासारख्या समस्या सुरू होतात. जर शेंगदाण्यांना आपल्या दैनंदिन आहारात समाविष्ट केले तर शरीरात नेहमी पुरेशी ऊर्जा टिकून राहते आणि रक्ताच्या कमतरतेसारख्या गंभीर समस्येपासून बचाव होऊ शकतो. विशेषतः गर्भवती महिलांसाठी फोलिक ॲसिड अत्यंत आवश्यक असते, कारण ते गर्भात वाढणाऱ्या बाळाच्या मेंदू आणि शरीराच्या विकासात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. यामुळेच गर्भधारणेदरम्यान डॉक्टर देखील महिलांना शेंगदाणे किंवा फोलिक ॲसिडने भरपूर असलेल्या गोष्टी खाण्याचा सल्ला देतात. त्यामुळे महिलांनी शेंगदाण्यांना आपल्या नियमित आहाराचा भाग नक्कीच बनवले पाहिजे. यामुळे त्यांना केवळ स्वतःच्या शरीराला ऊर्जा आणि शक्ती मिळते असे नाही, तर गर्भातील बाळाच्या निरोगी विकासातही मदत मिळते. यासोबतच शेंगदाण्यांमध्ये मॅग्नेशियम आणि मॅंगनीजसारखी महत्त्वपूर्ण खनिजेही मोठ्या प्रमाणात आढळतात. ही दोन्ही खनिजे आपल्या मज्जासंस्थेला योग्य प्रकारे काम करण्यास मदत करतात आणि शरीरातील हार्मोनल संतुलन राखण्यासाठीही खूप उपयुक्त मानली जातात.
मॅग्नेशियम नावाचे हे खनिज शरीरातील तीनशेपेक्षा जास्त महत्त्वाच्या एन्झाईम्सच्या कार्याला नियंत्रित करते, ज्यामुळे शरीरातील अनेक महत्त्वाच्या प्रक्रिया योग्यरित्या चालू राहतात. हे केवळ हाडेच मजबूत बनवत नाही, तर स्नायूंच्या निर्मितीमध्ये आणि त्यांच्या चांगल्या कार्यामध्येही मदत करते. दुसरीकडे मॅंगनीज शरीरात अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण वाढविण्यात मदत करते. यामुळे शरीराच्या पेशी लवकर नष्ट होत नाहीत आणि वृद्धत्वाचा प्रभाव कमी करण्यासाठीही ते प्रभावी ठरते. हे दोन्ही घटक पुरुष आणि महिला दोघांचीही प्रजनन क्षमता मजबूत ठेवण्यास सहाय्यक मानले जातात. विशेषतः मॅग्नेशियम महिलांची मासिक पाळी नियमित करण्यासाठी आणि हार्मोनल असंतुलन दूर करण्यास मदत करते. तसेच ते शरीरात कॅल्शियम योग्यरित्या शोषून घेण्यासही मदत करते, ज्यामुळे हाडे मजबूत आणि लवचिक राहतात. शेंगदाणे खाल्ल्याने शरीरातील अशक्तपणा, लवकर थकवा येणे किंवा स्नायूंमध्ये वेदना होण्यासारख्या समस्या दूर राहतात. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन ई देखील भरपूर प्रमाणात असते. हे एक खूप महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट आहे जे शरीराची त्वचा, पेशी आणि स्नायूंचे संरक्षण करते. हे व्हिटॅमिन केवळ त्वचेला तरुण, मुलायम आणि चमकदार ठेवण्यास मदत करत नाही, तर ते एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट देखील आहे जे आपल्या त्वचेला कोरडेपणा, सुरकुत्या, फाईन लाईन्स आणि बाहेरील नुकसानकारक घटकांपासून वाचवून तिचा नैसर्गिक ग्लो टिकवून ठेवण्यास मदत करते. जर शरीरात व्हिटॅमिन ईचे प्रमाण कमी झाले किंवा त्याची कमतरता निर्माण झाली तर त्याचा परिणाम सर्वात आधी आपल्या त्वचेवर आणि स्नायूंवर दिसू लागतो. त्वचा हळूहळू कोरडी, निस्तेज आणि निर्जीव होते, तिच्यातील ओलावा नाहीसा होऊ लागतो, ज्यामुळे ती फिकट दिसू लागते. त्याचवेळी स्नायूंमध्ये ताण, आखडणे किंवा वेदना यांसारख्या समस्या जाणवू लागतात. अनेकदा शरीरात सूज देखील वाढते आणि केस गळण्याचे प्रमाण वाढते. परंतु जर तुम्ही दररोज थोडेसे शेंगदाणे आपल्या आहारात समाविष्ट केले तर या सर्व समस्यांपासून बचाव होऊ शकतो आणि तुमची त्वचा आतून मॉइश्चरायझर्ड, चमकदार आणि निरोगी राहते. शेंगदाण्यांमध्ये असलेले नैसर्गिक व्हिटॅमिन ई केवळ त्वचेला पोषण देत नाही, तर पेशींचे संरक्षण करते आणि स्नायूंची ताकद टिकवून ठेवते. जर शेंगदाणे नियमितपणे मर्यादित प्रमाणात खाल्ले तर ते वृद्धत्वाची लक्षणे उशिरा येण्यास मदत करतात आणि त्वचा दीर्घकाळ तरुण ठेवतात. यामुळेच हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेंगदाण्यांना ऊर्जा आणि सौंदर्य या दोन्हींचा नैसर्गिक स्रोत मानले जाते. आता जर आपण याकडे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिले तर शेंगदाण्यांना वात आणि पित्त या दोन्ही दोषांना संतुलित करणारी गोष्ट म्हटले गेले आहे. जेव्हा शरीरात वात आणि पित्त असंतुलित होतात तेव्हा व्यक्तीला अनेक प्रकारच्या पचनसंबंधित समस्या येऊ लागतात, जसे की वारंवार गॅस होणे, पोट फुगणे, भूक न लागणे किंवा बद्धकोष्ठतेची समस्या होणे. परंतु जर शेंगदाण्यांचे सेवन संतुलित प्रमाणात केले तर ते पचनक्रिया मजबूत करतात आणि अन्न व्यवस्थित पचण्यास मदत करतात. याशिवाय शेंगदाणे शरीराची प्रतिकारशक्ती देखील वाढवतात.
ते शरीराला सर्दी, खोकला आणि घशात दुखण्यासारख्या हंगामी आजारांपासून वाचवतात. विशेषतः हिवाळ्यात शेंगदाण्यांचे सेवन शरीराला आतून गरम ठेवते, ज्यामुळे थंड हवा आणि वातावरणाचा प्रभाव कमी होतो. म्हणून असे म्हटले जाऊ शकते की थंडीच्या दिवसामध्ये शेंगदाणे एका नैसर्गिक उष्णता देणाऱ्या अन्नाप्रमाणे काम करतात आणि शरीर मजबूत बनवतात. आता शेंगदाणे किती आणि कसे खावेत जेणेकरून शरीराला त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळेल याबद्दल बोलायचे झाल्यास सर्वात आधी हे समजून घेणे महत्त्वाचे आहे की भाजलेले शेंगदाणे सर्वात फायदेशीर मानले जातात. तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता किंवा घरी मंद आचेवर भाजू शकता. अशा प्रकारे शेंगदाणे खाल्ल्याने त्यातील पोषक तत्वे सुरक्षित राहतात आणि शरीराला पूर्ण लाभ मिळतो. दररोज जर तुम्ही सुमारे चाळीस ते पन्नास ग्रॅम म्हणजेच मुठभर शेंगदाणे खाल्ले तर ही मात्रा शरीरासाठी पूर्णपणे पुरेशी आणि आरोग्यदायी मानली जाते. परंतु लक्षात ठेवा की शेंगदाणे मर्यादित प्रमाणातच खावेत, कारण त्यात फॅट म्हणजेच नैसर्गिक चरबी आढळते. जर ही चरबी जास्त प्रमाणात शरीरात गेली तर ती वजन वाढण्याचे कारण बनू शकते. त्यामुळे ज्यांना लठ्ठपणाची समस्या आहे त्यांनी शेंगदाण्यांच्या प्रमाणावर विशेष लक्ष दिले पाहिजे. जर कोणाला मधुमेह, रक्तदाब किंवा हृदयाशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर अशी लोकांनी शेंगदाणे खाऊ शकतात, पण ते मर्यादित प्रमाणात आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच. सल्ल्याशिवाय जास्त प्रमाणात शेंगदाणे खाणे योग्य नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी लोक अनेकदा विसरतात ती म्हणजे शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. असे केल्यास घशात जळजळ, खवखव, खोकला किंवा कोरडेपणा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे असा सल्ला दिला जातो की शेंगदाणे खाल्ल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिटांनी पाणी प्यावे, जेणेकरून शरीरावर त्याचा कोणताही नकारात्मक परिणाम होणार नाही. जर तुम्ही तुमचे खाण्याचे तेल बदलण्याचा विचार करत असाल तर शेंगदाण्याचे तेल एक खूप चांगला आणि आरोग्यदायी पर्याय असू शकतो. हे तेल रिफाईंड तेलांच्या तुलनेत हलके, चवदार आणि हृदयासाठी जास्त फायदेशीर मानले जाते. शेंगदाण्याचे तेल शरीरातील एल डी एल म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉल कमी करते आणि एच डी एल म्हणजेच चांगले कोलेस्ट्रॉल वाढविण्यात मदत करते, ज्यामुळे हृदय मजबूत आणि निरोगी राहते. जर तुम्हाला शेंगदाण्यांचे फायदे आणखी वाढवायचे असतील तर ते गुळासोबत खाणे हा एक उत्तम उपाय आहे. शेंगदाणे आणि गुळाचे मिश्रण शरीराला प्रचंड ताकद देते, उष्णता प्रदान करते आणि रक्ताच्या कमतरतेशी लढायला मदत करते. हे दोन्ही मिळून शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. जे लोक अनेकदा थकवा जाणवतात, हिवाळ्यात आळस येतो किंवा अशक्तपणा जाणवतो, त्यांच्यासाठी शेंगदाणे आणि गुळाचे हे मिश्रण खूप प्रभावी ठरू शकते. हे शरीराला नैसर्गिक ऊर्जा देते आणि दिवसभर सक्रिय ठेवते. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आले असेल की हे स्वस्त, सामान्य आणि सर्वत्र मिळणारे शेंगदाणे प्रत्यक्षात किती शक्तिशाली आणि फायदेशीर आहेत.
जर तुम्ही आतापर्यंत याला आपल्या रोजच्या आहारात समाविष्ट केले नसेल तर आजपासूनच याला आपल्या आहारात स्थान द्या. शेंगदाणे एक असे सुपरफूड आहे जे प्रत्येक वयात, प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक ऋतूत शरीराला फायदा पोहोचवू शकते. हे कोणत्याही दुष्परिणामांशिवाय शरीराला नैसर्गिक ताकद, ऊर्जा आणि आरोग्य देते. जर तुम्हाला ही माहिती थोडी जरी चांगली, उपयुक्त आणि प्रेरणादायी वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपले कुटुंब, नातेवाईक आणि मित्रांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा शेंगदाण्यांच्या या नैसर्गिक आणि आयुर्वेदिक फायद्यांविषयी जाणून घेऊ शकतील आणि आपल्या जीवनात त्याचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.